नमस्कार, तरुण भारत न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रथम एक नजर स्थानिक घडामोडीवर. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बेळगावमध्ये सर्व न्यायालयीन कामकाज मंगळवार दिनांक सोळा पासून स्थगित करण्यात आले आहे. नागरिक, वकील आणि पक्षकार यांच्या हिताच्या दृष्टीने बेळगावमधील वकील संघटनेने हा निर्णय घेतला आहे. कोरोनाला आळा घालण्याच्या हेतूने सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून सर्वत्र उपाययोजना राबवल्या जात आहेत. बेळगाव परिसरातील बहुतांश नागरिक कोरोनाचा विषाणूचा फैलाव रोखण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी मास्क परिधान करून प्रवास करत आहेत. त्याचप्रमाणे दक्षिण पश्चिम रेल्वे बेळगाव विभागमध्येही कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव लक्षात घेता रेल्वे स्थानकात वारंवार स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांना कोरोनाची धास्ती असल्यामुळे रेल्वे स्थानकातील कर्मचारी मास्क परिधान करून स्वच्छता करत आहेत. घरपट्टी भरून घेण्याचे काम मनपात ऑनलाईन होणार आहे. मात्र यासाठीचे ई अस्थी हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल होत नसल्याची माहिती मिळत आहे. विशेषतः बांधकाम परवाने, कर भरणा, बँकेच्या कर्जाची प्रकरणे खोळंबून राहिली आहेत. ही कामे तातडीने करण्याची मागणी होत आहे. शहरातील प्रमुख रेल्वे ब्रिज असणाऱ्या जुना धारवाड रोडचे उद्घाटन होऊन तीन वर्ष उलटली तरी अद्याप येथील समस्या सुटल्या नाहीत. ब्रिजच्या एका बाजूने रस्ता उपलब्ध असून वाहने येण्या जाण्यास अडथळा होत आहे. कचऱ्याची उचल केली जात नसल्याने सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे येथील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. बसवनकुडची येथे शनिवार दिनांक चौदा पासून बसवेश्वर कलमेश्वर ब्रह्मदेव यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक चौदा रोजी ग्रामस्थ सकाळी इंगळ्याची लाकडे आणण्यासाठी रवाना झाले, तर सोळा रोजी सकाळी रुद्राभिषेक घालण्याचा कार्यक्रम पार पडला व सायंकाळी पाच वाजता आंबील गाड्या घेऊन देवस्थानाला प्रदक्षिणा घालण्यात आल्या. दिनांक सतरा रोजी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तसेच आज सायंकाळी पाच वाजता इंगळ्याचा कार्यक्रम होणार आहे. आता पाहूयात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी. कर्नाटकात कोरोनाची लागण झालेले दोन नवे रुग्ण आढळून आले आहेत. कर्नाटकाच्या आरोग्य विभागाने या दोन नव्या रुग्णाबाबत माहिती दिली आहे. युकेचा प्रवास केलेली एक वीस वर्षीय महिला आणि कलबुर्गी येथील एका कोरोनाग्रस्त रुग्णाच्या संपर्कात आलेल्या साठ वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली आहे. या दोघांच्या चाचण्या पॉझिटिव्ह आल्या आहेत. या दोघांवर कर्नाटकातल्या रुग्णालयातील आयसोलेशन वॉर्डमध्ये उपचार सुरू आहेत. तसेच कर्नाटकातल्या कलबुर्गी येथे ज्या कोरोना व्हायरस रुग्णाचा मृत्यू झाला त्याच्यावर हा डॉक्टर उपचार करत होता. हा डॉक्टरही आता कोरोना व्हायरस पॉझिटिव्ह आहे.
कोरोनामुळे मुंबईत पहिला मृत्यू झाला आहे. मुंबईतील चौसष्ट वर्षीय रुग्णाचा कस्तुरबा गांधी रुग्णालयात मृत्यू झाला. दुबईवरून आलेल्या या व्यक्तीला कोरोनाची लागण झाल्यानंतर त्वरित कस्तुरबात दाखल करण्यात आले होते. मात्र आता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. ही व्यक्ती घाटकोपर स्थायिक असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मुंबईतील कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांची सरकारने सोमवारी राज्यसभेवर निवड केली. याबाबतची अधिसूचना गृह मंत्रालयाने जारी केली आहे. राष्ट्रपती नियुक्ती सदस्यापैकी एकाच्या निवृत्तीमुळे रिक्त झालेली जागा भरण्यासाठी घटनेच्या अनुच्छेद ऐंशी एक अ अन्वये मिळालेल्या अधिकाराचा वापर करून राष्ट्रपतींनी रंजन गोगोई यांची राज्यसभेवर नियुक्ती केली. महाभयंकर अशा कोरोना व्हायरसचा नाश कसा करता येईल यासाठी जगभरातील शास्त्रज्ञांचं संशोधन सुरू आहे. मात्र तुमच्याकडेही कोरोना व्हायरसवर काही टेक्निकल सोल्युशन असेल तर तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि एक लाख रुपये मिळवा, अशी ऑफर आता मोदी सरकारने दिली आहे. केंद्र सरकारने कोविड एकोणीस सोल्युशन चॅलेंज दिलं आहे. या चॅलेंजच्या माध्यमातून कोरोना व्हायरसच्या लढ्यात सरकारनेही आता नागरिकांनाही प्रत्यक्षरित्या सामावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पंतप्रधान मोदींनी याबाबत ट्विट केलं आहे. कोरोना व्हायरसने जगभरातील अनेक देशांमध्ये शिरकाव केला आहे. चीनपासून सुरू झालेल्या या व्हायरसचं मुख्य केंद्र आता युरोप झालं आहे. मात्र त्याचवेळी आशियातील देशांनाही या कोरोना व्हायरसची चिंता भेडसावत आहे. भारतनंतर आता पाकिस्तानातही कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत आहे. पाकिस्तानमध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आता एकशे शहाऐंशी वर पोहोचली आहे. मागील चोवीस तासांमध्ये पाकिस्तानमध्ये या व्हायरसने मोठ्या प्रमाणात शिरकाव केला आहे. मराठी चित्रपटसृष्टीमधील ज्येष्ठ अभिनेते जयराम कुलकर्णी यांचं निधन झालं आहे. पुण्यामध्ये आज मंगळवारी पहाटे त्यांचे निधन झाले. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. दुपारी बारा वाजता त्यांच्यावर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आला. जयराम यांनी अनेक मराठी चित्रपटामध्ये सहाय्यक अभिनेता म्हणून भूमिका साकारल्या. सोलापूरमधील बार्शी तालुक्यातील आंबेजवळगे या गावी जयराम कुलकर्णी यांचा जन्म झाला होता. काही दिवसापूर्वी जयराम यांनी भूमिका साकारलेल्या खेळ आयुष्याचा हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. ई कॉमर्स साईट अमेझॉनवर विवो कार्निवल सेल कालपासून सुरू करण्यात आला आहे. या सेलमध्ये विवोच्या स्मार्टफोनवर मोठा डिस्काउंट दिला जात आहे. अमेझॉनवर हा सेल सोळा मार्च पासून सुरू झाला असून हा सेल एकोणीस मार्च पर्यंत सुरू राहणार आहे. या सेलमध्ये विवो वाय सिरीजच्या स्मार्टफोन खरेदी करण्यासाठी नो कॉस्ट ई एम आयचा पर्यायही देण्यात आला आहे. आता पाहूयात क्रीडाविषयक घडामोडी. चीन नंतर सध्या युरोपमध्ये कोरोनामुळे मृत्यू होणाऱ्यांची संख्या वेगाने वाढत आहे. या व्हायरसमुळे मृत्यू होण्याची संख्या सात हजारच्या पुढे गेली आहे. इटलीत गेल्या चोवीस तासात तीनशे एकोणपन्नास तर स्पेनमध्ये शंभर जणांचा मृत्यू झाला आहे. यात स्पेनमधील एका फुटबॉल प्रशिक्षकाचा मृत्यू झाला आहे. फ्रान्सिस्को गार्सिया असे या प्रशिक्षकाचे नाव आहे.
सबस्क्राईब करा TARUN BHARAT News चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.